सर आम्हाला या घटनेबद्दल पहिला सव्वीस तारखेला सव्वीस ऑक्टोबरला बाहेरून कळलं जेव्हा आमच्याकडे पत्र शिवसेनेच्या वतीने रुपेश भोईर साहेब यांनी दिलं मुख्याध्यापकांकडे मुख्याध्यापकाने त्यावेळेला त्यांना परिस्थिती समजून सांगितली की अशा प्रकारचं काही घडलेलं नाही ज्या वेळेला मुख्याध्यापकांनी त्यांना हे सांगितलं ते म्हणाले आम्ही काही दिवसानंतर येतो आणि आम्ही त्याच्यावरती इकडे विचारणा सुरू केली की असं काही कोणी शिक्षकांनी काही केलं आहे का आता सर्वप्रथम पहिली गोष्ट ही आहे की शाळेने अशा कुठल्याही प्रकारचा फतवा काढलेला नाही जे फतवा फतवा करून ही गोष्ट अशी खूप मोठी आ, आहे तसं कोणी असेल फतवा त्यांच्याकडे तर आम्हालाच दाखवावा दॅट विल बी बे बेटर दुसरी गोष्ट म्हणजे शाळा ही सर्वधर्मीय शाळा आहे इथे सर्व धर्माचे मंडळी आहेत आत्तापर्यंत युनिफॉर्म हा एकमेव गणवेश हा एकमेव युनिफॉर्म असावा मुलांचा असं धोरण शाळेने राबवलेला आहे त्याचं कारण म्हणजे जसं जा म्हटलं जातं की कुठल्याही प्रकारच्या गोष्टी मुलं मधल्या म मध्ये शार्पनरसारख्या गोष्टी घेऊन यायचे आणि कोणाच्याही मनात आणि ध्यानीमनी येऊ येत नसे की शार्पनरनी काय इजा होऊ शकते पण त्यामध्येही मुलं शार्पनरच्या मधला जो हे आहे ज्याच्याने शार्पन होतं ते काढून वापरायला सुरुवात कधी कधी करण्याची भूमिका मुलांची असते त्या मस्ती मस्तीमध्ये अशाने कोणाला इजा होऊ नये म्हणून आम्ही तेही मुलां ते मुला लोकांना सांगितलं की तुम्ही आणत जाऊ नका त्या व्यतिरिक्त इतर धर्मीय मंडळी जे कडे घालतात बांगड्या किंवा काय ह्याच्याने कोणालाही दुखापत होऊ शकते आज मुलं अशी आहेत की एका वेळ वर्गामध्ये एका जागेवर बसण्याची मुलांची कॅपॅसिटी खूप कमी आहे रील्स वगैरे आणि व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना इतक्या अनेक गोष्टी कळतात की त्यामधलं खरं काय खोटं काय चांगलं काय वाईट काय याची अनुभूती मुलांना शाळेमध्ये किंवा घरी पालकच देऊ शकतात त्यामुळे हा विषय धार्मिकरित्या आता फ पुढे येतो आहे आणि त्याला धार्मिक वळण लावलेलं ला आहे तसं शाळेमध्ये काही झालेलं नाही आम्ही शाळेमध्ये सगळे हिंदू सण साजरे करतो शाळेमध्ये आम्ही दहीहंडीपासून मुलांना साजरे करतो आज तुम्ही आमची ही छोटी मुलं बघतायत त्यांनी आज दांडिया दा, साजरा करण्यासाठी उद्या दसरा कार्यक्रम असल्या कारणाने ते त्यासाठी इथे शाळेमध्ये आलेले आहेत त्यामुळे कुठल्याच मुलांना कुठल्या प्रकारचा अनुभव देण्यासाठी आम्ही ॲक्टिव्हिटी बेस सगळं लर्निंग घेतो पण या बाबतीमध्ये एक गोष्ट दो, दो, तर निश्चित की आम्हालाच आता गायडन्सची गरज आहे की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुलांसाठी नेमकं काय केलं पाहिजे कारण ज्या वेळेला सुरक्षेचा प्रश्न येतो एखाद्याला बांगडीची काच लागली कोणी ती डोक डोळ्यावर मारली कोणी आणि काय झालं तर अशा पद्धतीच्या ज्या गोष्ट घटना घडतात त्यावेळेला सुरक्षेच्यासाठी पण शाळा ही पहिला विचार शाळेच्या हे पहिले येतं शाळेच्या बाबतीमध्ये सगळे फतवे पहिला निघतात मग अशा प्रकरणामध्ये आम्हाला झुलत गायडन्सची गरज आहे आता की कसं आम्ही नेमकं वागावं कारण आत्तापर्यंत आम्ही मुलांचं कुठलाही हित डावलू न देता शाळा चालवत आलेलो आहोत याची सगळ्यांनी कल्पना घ्यावी आणि शिक मुख्याध्यापकांकडे कुठल्याही प्रकारची तक्रार आलेली नाही आहे हे मुख्याध्यापकांनी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलेलं आहे सर धन्यवाद सर इथे जसं मी मगाशी म्हटलं की सर्व जातीय लोकं या शाळेमध्ये आहेत एका जातीतल्या लोकांनी एखादी गोष्ट चालू केली तर दुसऱ्या जातीतली लोकं पण चालू केली ते चालू करतील मग इकडे धार्मिक तेढ शाळेमध्येच निर्माण झाला तर आम्ही सुरक्षा काय सुरक्षेच्या बाबतीमध्ये आम्ही नेमकं काय करावं हेच तर आम्हाला कोणीतरी सांगावं ते गाईडलाईन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ आणि मुळामध्ये शाळेमध्ये सगळे जे व्यक्ती आहेत ते हिंदूच आहेत कोणी आपल्या हिंदू धर्माला डागाळेल किंवा हे करेल असं इथे कोण करणारं नाही उलट आम्ही प्रोत्साहन देतो पण फक्त धार्मिक टीळा किंवा हे हे हिंदुत्वाचं प्रतीक आहे असं धरून चालणं पण तितकंसं योग्य नाही ठरणार शाळेच्या बाबतीमध्ये मुलांचं हित हे आम्हाला सगळ्यात पहिलं बघावं लागेल okay. सभा आता नुकती झालेलीच नाही पालकांना काही बोलण्यासाठी आमच्याकडे आता नुकती सभा पालकांची कुठली झालेलीच नाही आहे आणि जसं तुम्हाला सांगितलं मुख्याध्यापकांशी पण तुम्ही बा घे बोला त्यांनी तुम्हाला ह्या अगोदरच सांगितलेलं आहे की अशा कुठल्याही प्रकार तक्रार पालकांची मुख्या कि मुख्याध्यापकांकडे किंवा मुलांची मुख्याध्यापकांकडे आलेली नाही आम्हाला हे पहिल्यांदा सव्वीस ऑक्टोबर रोजी बाहेरूनच कळलेलं आहे आणि त्यानंतरचे जर दिवस बघितले तुम्ही तर एक रविवार गेला तर कालपर्यंतचे दिवस म्हणजे दोनच दिवसामध्ये हे अगदी प्रकरण धार्मियरित्या धार्मिकरित्या पेटलेलं आहे धन्यवाद